जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी रुपाली कोळी. पाहूया काही ठळक वृत्त. J B N Maharashtra news कडून आपणा सर्वांना प्रथम छत्रपती शिवाजी राजे जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक जाणते राजे छत्रपती शिवरायांची जयंती जामनेर परिसरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जामनेर शहरातील छत्रपती शिवाजी प्रतिष्ठान यांच्या विद्यमाने छत्रपती शिवरायांच्या तैलचित्राची मिरवणूक शहरातून मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या प्रसंगी महिला ढोल पथकाने आपल्या तालबद्ध मधुर वाद्याने शहर दणाणून टाकले होते. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जामनेर शहरातील विविध संस्था संघटनांच्या विद्यमाने राजांना अभिवादन करण्यात आले. जामनेर नगरपालिकेच्या विद्यमाने नगराध्यक्ष सौ साधना महाजन तसेच सर्व नगरसेवकांनी छत्रपती शिवाजी राजांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून अभिवादन केले. जामनेर शहरातील शास्त्रीनगर येथील संभाजी तरुण मित्र मंडळाच्या वतीने सुद्धा छत्रपती शिवाजी राजे जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी परिसरातील सर्वधर्मीय समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जामनेर तहसील कार्यालयासमोर सर्वपक्षीय शिवजयंती सुद्धा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी छत्रपती शिवाजीराजे प्रतिमेला माल्यार्पण करून सर्व पक्षातील नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी राजांना अभिवादन केले. संभाजी ब्रिगेड जामनेर यांच्या विद्यमाने छत्रपती शिवाजी राजे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील नगरपालिका चौकात राजांच्या प्रतिमेला कार्यकर्त्यांनी या प्रसंगी माल्यार्पण करून अभिवादन केले.
संभाजी ब्रिगेड आयोजित आज नगरपालिका चौकामध्ये शिवजयंतीचं आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. तर संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रदीप गायके आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की या कार्यक्रमाची रूपरेषा कशा पद्धतीची होती.
सर्वप्रथम तमाम बहुजन बांधवांना शिवजयंतीच्या संभाजी ब्रिगेड आणि माझ्या परिवाराकडनं शिवशुभेच्छा. सालाबादप्रमाणे किंवा दरवर्षीप्रमाणे या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ चौकात नगरपालिकेसमोर कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या ठिकाणी साजरी केली जाते. या ठिकाणी या शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं. नगरपालिकाच्या सभागृहामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं जातं. त्याचबरोबर कार्यालयातील नगरपालिकेतील कार्यालयातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला गेला. दरवर्षी संभाजी ब्रिगेड सर्वच राजकीय पक्ष असतील, संघटना असतील किंवा विविध समाजाचे घटक असतील, या सर्व समाज बांधवांना घटकांना घेऊन या ठिकाणी दरवर्षी संभाजी ब्रिगेड शिवजयंती साजरी करत असते. शिवजयंती एक डीजे किंवा बँडच्या तालावर नाचून शिवजयंती साजरी न करता छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावर घेऊन नाचण्यासाठी नसून ते फक्त आपल्या मेंदूमध्ये त्यांचा विचार केला पाहिजे, हाच दृष्टिकोन संभाजी ब्रिगेडचा असतो. आणि त्याच निमित्त फक्त प्रतिमा पूजन करून बऱ्याचशा ग्रामीण भागातील खेड्यापाड्यामध्ये किंवा जामनेर शहरामध्ये एक प्रबोधनाची चळवळ आणि शिवाजी महाराजांचा खरा इतिहास हा जनतेसमोर कसा पोहोचला जाईल याचा प्रयत्न संभाजी ब्रिगेडकडनं केला जातो.
या सामाजिक प्रबोधनाच्या चळवळीमध्ये उतरलेला आहे. तेव्हापासून संभाजी ब्रिगेडनी फक्त ढोल ताशांनी मिरवणूक काढावी आणि तेवढ्यापुरता शिवाजी अंगात आणावा तेवढं न करता छत्रपती शिवाजी महाराज आपल्या डोक्यावर नाही तर डोक्यात घेतले पाहिजे. आणि म्हणून तालुका अध्यक्ष तसेच आमचे मनोज महाले आणि संपूर्ण संभाजी ब्रिगेडच्या वतीनं फक्त नगरपालिका चौकामध्येच नाही तर गेल्या आठवड्यापासून संबंध तालुकाभरामध्ये विविध व्याख्यानांचे व्याख्यान आयोजित करून कुडवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य निर्माण केलं, जे समतेचं राज्य निर्माण केलं, ते समतेचं राज्य निर्माणासाठी आणि परत वंचित घटकांपर्यंत छत्रपतींचा.
छत्रपती शिवाजी राजे यांच्या जयंतीनिमित्त सुपारीबाग बहुउद्देशीय संस्था आणि विजयानंद हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. राजांना अभिवादन म्हणून सुमारे एकशे एक्कावन्न रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. रक्तसंकलनाकरिता रेड क्रॉस रक्तपेढी जळगाव यांचे सहकार्य आयोजकांना लाभले.
तर आपण जाणून घेऊया डॉक्टर नंदलाल पाटील यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया.
अख्ख्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व आपले सर्वांचेच राजे महाराष्ट्रभूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विजयानंद हॉस्पिटल व सुपारीबाग गणेश उत्सव मंडळ, सुपारीबाग विकास संस्था या संस्थेच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करीत असतो. आम्हाला खूप मोठं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. आमच्या national integrate medical association, Jamner शहर मेडिकल असोसिएशन, तसेच निलेश चव्हाण सर, प्रफुल्ल पाटील, अंगद पाटील, तसेच सुनील भाऊ नेरकर, चंदूभाऊ, डॉक्टर मनोज पाटील, संतोष नाईक आणि आमचे सर्व तरुण मित्रमंडळी. दरवर्षी आम्ही शिबिराचं आयोजन करण्याचं प्रयोजन असं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुराज्य खूप व्यवस्थित पद्धतीने चालत होतं. स महाराजांनी स्वराज्याची तर स्थापना केलीच, पण सुराज्याचं सुराज्य कसं चालावं याचं त्यांनी नियोजन केलेलं होतं आणि त्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा, ज्या लोकांवरती अन्याय होतोय, अत्याचार होतोय, त्या लोकांना अन्यायापासून दूर केलं, अत्याचारापासून दूर केलं आणि गोरगरीब जनतेची सेवा केली. महाराजांच्या राज्यामध्ये एकही माणूस उपाशी झोपला नाही. महाराजांना खांद्याला खांदा लावून युद्धात लढणारी माणसं होते, महाराजांसाठी रक्त सांडणारी माणसं होते. त्यांनी रक्त सांडून स्वराज्याची संकल्पना पूर्ण केली. त्याच पद्धतीने आपण महाराजांसाठी काही देणं लागतोय, शिवरायांसाठी काही देणं लागतोय, म्हणून आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो.
आज एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती. आज आपणास स्वराज्य मिळालेलं आहे आणि आज मावळ्यांना रक्त सांडून स्वराज्य मिळवायचं नाही आहे, तर रक्त देऊन गरजवंतांना जीवनदान देण्याचं कार्य आपणास करायचं आहे. यासाठी या रक्तदान शिबिराचं आयोजन आपण आपल्या गिरजा कॉलनी, सोना इस्टेट, सुपारीबाग बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आमचे आदर्श डॉक्टर डॉक्टर नंदलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम राबवला आणि तो यशस्वी पण झाला. या ठिकाणी अनेक महान व्यक्ती येऊन गेलेत, अनेकांनी छान छान असे विचार ऐकवलेत आणि मावळ्यांनी केवळ बँडच्या तालावर न नाचता जर का स्वराज्याच्या विचारांवर जर का आपलं मार्गक्रमण केलं तर या स्वराज्याचं स्वप्न स्वराज्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी बोलतो.
एकलव्य विद्यालयाचे विद्यमाने सुद्धा शिवजयंती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या भव्य अशा रॅलीने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले होते.
नमस्कार, आपण पाहत आहात jbn maharashtra news. Shivjayanti निमित्त किती पहूर गज जामनेर गजबजलेला आहे. तर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत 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 श्री छत्रपती महाराज की जय अशा घोषणाने इथे जामनेर पूर्ण गजबजलेला आहे. आपण पाहू शकता. कॅमेरामॅन राजेश पाटील सह कोमल देठे म्हणून घेऊया.
आज एकलव्य प्राथमिक विद्या मंदिर माध्यमिक विद्यालय, ज्ञानगंगा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय या शाळेंच्या विद्यार्थ्यांनी शिवजयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी करत आहे. कारण आपण बघतो की आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन या राज्याचे शिक्षण मंत्री आहे, त्यांच्या प्रेरणेमधून या विद्यार्थ्यांचं आम्ही एक ढोल पथक तयार केलेलं आहे आणि या शहरामधून भव्य अशी मिरवणूक काढत आहे. आम्ही दोघं ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री सोनवणे सर आणि मी एकलव्य शाळेचे मुख्याध्यापक आम्ही स्वतः या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेलो आहे.
फतेपूर गावात छत्रपती शिवाजी राजे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी ढोल ताशांच्या गजरात राजांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक गावातून काढण्यात आली. जयंतीमध्ये गावातील सर्व धर्मीय समाज बांधव सहभागी झाले होते. नाचनखेडा गावातील श्री सेवा फाउंडेशनच्या वतीने छत्रपती शिवाजी राजे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राजांना अभिवादन करून फाउंडेशनच्या विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
नमस्कार, आपण पाहत आहात jbn maharashtra news Jamner. आपण जामनेर शहरातील नाचनखेडा या गावात आलेलो आहोत. नाचनखेडा या गावातील संगमेश्वर मंदिर या ठिकाणी स्त्री सेवा फाउंडेशन यांच्यामार्फत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. आज आज एकोणावीस फेब्रुवारी शिवाजी महाराज जयंतीनिमित्त या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे.
या रक्तदान शिबिराचे अध्यक्ष महेंद्र पाटील यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत याबद्दलची अधिक माहिती.
आम्ही गेल्या तीन अ, वर्षापासून अ, रक्तदान शिबिर राबवत आहोत, घेत आहोत आणि आज आम्ही शिवजयंतीच्या अ, शुभ प्रसंगी आम्ही रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे एस एस फाउंडेशनच्या माध्यमातून.
याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया हर्षल पाटील यांच्याकडून.
आपल्या गावामध्ये गेल्या तीन वर्षापासून सतत रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. आधी दिवाळीच्या काळामध्ये हे रक्तदान शिबिर घेण्यात येत होते, परंतु या वर्षीपासून आम्ही एकोणावीस फेब्रुवारी सर्व महाराष्ट्रामध्ये शिवजयंती खूप उत्साहाने साजरी करण्यात येते. तर या वर्षीपासून दरवर्षी एकोणावीस फेब्रुवारीला आमच्या एस एस फाउंडेशन आणि श्रीराम ग्रुपच्या माध्यमातून एकोणावीस फेब्रुवारीला दरवर्षी शिवजयंतीनिमित्त रक्तदान घेण्यात येईल आणि शेकडो कार्यकर्ते यात मध्ये मदत करून रक्तदान करता व सामाजिक कार्याला सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेतात.
दरवर्षीप्रमाणे आम्ही नेहमी एकोणावीस फेब्रुवारी फेब्रुवारीला शिवजयंतीचं आयोजन असतं, पण काही कार्यक्रमांमुळे आम्ही शिवजयंतीचं जे रूपांतर आहे ते रक्तदान शिबिरामध्ये केलं. कारण की त्यामागचा आमचा जो हेतू होता तो असा होता की आपला सामाजिक कार्यास काहीतरी हातभार लागावा, त्यासाठी श्री सेवा फाउंडेशनच्या वतीने आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं.
तर या कार्यक्रमाची अधिक माहिती आपल्याला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी दिलेली आहे. कॅमेरामन सचिन माडीसह मी Kaveri Koli, J B N Maharashtra news, Jamner.
किन्ही गावात सुद्धा शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवरायांच्या तैलचित्राची मिरवणूक या प्रसंगी गावातून सवाद्य काढण्यात आली. मिरवणुकीतील राजमाता जिजाऊ आणि बालशिवरायांचा सजीव देखावा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता.
रयतेचा राजा म्हणजे शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येकाला माहिती आहे. मात्र किन्ही गाव असं एकमेव अपवाद आहे की येथील गुढीपाडवा हा सण असतो, त्याला तिलांजली देणारं गाव एकमेव महाराष्ट्रातील म्हणे नव्हे तर पूर्ण राज्यातील एक गाव आहे. आणि त्याचप्रमाणे शिवप्रेमींचा जो उत्साह आपण बघतो की घोषणांच्या स्वरूपात असेल, मात्र जो दारूमुक्त गाव हा जो अजेंडा या गावाने घेतला आणि एक आदर्श बनण्याचा एक संघ इथं बांधला आहे. ने नम नेमकं शिवा शिवाजी महाराजांचे अपेक्षित होतं स्वराज्य हा रयतेचं किंवा जनतेचं राज्य होतं आणि सर्वांना जाती धर्माचे लोक घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं होतं. असंच स्वराज्य या गावात गुन्ह्यागोविंदा नांदो यासाठी या शिवजयंती प्रेमीचं आयोजन केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट एकनाथ कोळी मी उद्यान दायरे, J B N Maharashtra news, Kini.
Dhalsingi गावातील राजमुद्रा मित्रमंडळाच्या विद्यमाने छत्रपती शिवाजी राजे जयंती गावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वडाडी गावात सुद्धा छत्रपती शिवाजी जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. या प्रसंगी ग्रामस्थ मोठ्या संख्येने मिरवणुकीतील सामील झाले होते.